नमस्कार श्री स्वामी समर्थ मित्रांनो, श्रावण महिन्याला हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानलं जातं. तसंच या महिन्याला धार्मिक महत्त्व प्राप्त आहे. श्रावण महिन्यात भगवान शंकरांची पूजा आणि व्रत करण्याचे विशेष महत्त्व आहे. धार्मिक मान्यतेनुसार श्रावणातील सोमवारच्या व्रताचे फळ स्वयं महादेव आपल्या भक्तांना देतात. त्यामुळं हे व्रत खास असून अनेक जण आपल्या मनोकामना करण्या मनोकामनांसाठी श्रावणातील व्रत करतात. भगवान शंकरांना प्रसन्न करणे जरी सोपे असले तरी नियमांचं पालन करून जर पूजा आणि व्रत केलं नाही तर तुम्हाला इच्छित फळ मिळू शकणार नाही, असं देखील बोललं जातं. अविवाहित मुलींसाठी श्रावण सोमवार व्रत मनपसंत वर मिळवण्यासाठी विशेष फलदायी मानला जातो. विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुखी वैवाहिक जीवनासाठी हे व्रत करतात. मंगळवारी मंगळगौरी मंगळागौरी पूजा केली जाते, जी माता पार्वतीला समर्पित आहे. पाहूया यंदा श्रावणात किती सोमवार येतात व नियमानुसार व्रत कसे करावे. यंदा श्रावण केव्हा सुरू होणार आहे? भगवान शंकरांचा आवडता महिना श्रावण यावर्षी पंचवीस जुलै दोन हजार पंचवीसपासून सुरू होत आहे, जो तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी संपेल. यंदा श्रावण महिन्यात एकूण चार सोमवार येतील. प्रत्येक सोमवारी व्रत करून महादेवाची पूजा करण्याला अत्यंत महत्त्व आहे. श्रावण महिन्यातील पहिला श्रावणी सोमवारचा उपवास अठ्ठावीस जुलै रोजी असेल आणि पहिली शिवामूठ तांदूळ असणार आहे. दुसरा सोमवारचा उपवास चार ऑगस्ट रोजी असणार आहे. दुसऱ्या श्रावणी सोमवारची शिवामूठ तीळ असेल. तिसरा सोमवारचा उपवास अकरा ऑगस्ट दिवशी असेल आणि शिवामूठ मूग असेल. आणि शेवटचा आणि चौथा श्रावणाचा सोमवारचा उपवास अठरा ऑगस्ट रोजी केला जाईल. शेवटच्या श्रावणी सोमवारचीही शिवामूठ जव असणार आहे. तेवीस ऑगस्ट रोजी श्रावण महिना संपेल. श्रावणात श्रावणी सोमवारचे व्रत कसे करावे हे आता आपण पाहूया. श्रावणातील व्रत हे मनोकामना पूर्तीसाठी विशेष मानले जाते. हे व्रत करताना अनेक जण निर्जल देखील करतात, तर काही जण एक वेळ अन्न ग्रहण करून करतात, तर काही भाविक भक्त महिन्यातील सगळे श्रावणी सोमवार केवळ फलाहार किंवा उपवासाचे पदार्थ खाऊनच करतात. थोडक्यात म्हणजे प्रत्येक जण आपल्या भक्तीनुसार जमेल तसे हे व्रत करतात. मात्र व्रताच्या दिवशी संध्याकाळी शिवाची पूजा केल्यानंतर हे व्रत सात्विक आहार घेऊन सोडावे. जे एक वेळेस सोडत असतील त्यांनी उपवास सोडण्यासाठी जे जेही अन्न तुम्ही बनवाल त्यामध्ये कांदा लसणाचा वापर करू नये. श्रावण सोमवार पूजाविधी. श्रावणातील सोमवारी व्रत करताना पूजाविधी नियमानुसार करणे आवश्यक असते. सोमवारी लवकर उठून स्नान झाल्यानंतर सूर्यदेवाला अर्घ जल अर्घ अर्पण करावं. घरातील नित्याची देवपूजा करावी आणि संकल्प करून व्रत करण्यास सुरुवात करावी. घरात जर महादेवाची पिंड असेल तर त्यावर जल आणि दुधाचा अभिषेक करावा. त्यानंतर पिंडाला भस्म लावावे, पांढरी फुलं, बेलपत्र अर्पण करावीत. बेलपत्र तुम्ही एकशे आठ किंवा तुमच्या इच्छेनुसार अर्पण करू शकता. धूप, दीप, अगरबत्ती लावून पूजा करावी.
प्रत्येक सोमवारी वेगवेगळ्या धान्यांची शिवमूठ असते, त्यामुळे जी शिवमूठ असेल ते धान्य घेऊन महादेवाच्या पिंडीवरून व्हावे. यावेळी शिवलीलामृत, शिवचालिसा तसेच ओम नमः शिवाय या मंत्राचा शक्य तितक्या माळा जप करावा. शेवटी आरती करून नैवेद्य दाखवून सर्वांना प्रसाद वाटावा. श्रावणी सोमवारी शिवमंदिरात जाऊन देखील अशीच पूजा करावी, याचे फळ तुम्हाला निश्चितच मिळते. श्रावणी सोमवार व्रताचे नियम बघा. श्रावणी सोमवार व्रत जर तुम्ही एखाद्या मनोकामनेसाठी करत असाल तर पहिल्याच सोमवारी हातात जल, तांदूळ आणि फूल घेऊन संकल्प घ्यावा. आपली मनोकामना सांगून व्रताची सुरुवात करावी. दुसरा नियम, संपूर्ण श्रावण महिना मांसाहार करू नये, तसंच व्यसनाचे पदार्थ खाऊ नयेत. आपला आहार हा सात्विक ठेवावा. खाण्याच्या सवयीवर किमान या काळात नियंत्रण असावे. मनी नाही भाव आणि देवा मला पाव अशी गत अनेकांची असते, त्यामुळे जिभेवर कंट्रोल ठेवून भक्तिभावानं व्रत करावं. नियम क्रमांक तीन, व्रत करताना आपले आचरण योग्य असावे. शब्दांवर नियंत्रण ठेवावे. कोणालाही वाईट बोलू नये. कोणाचीही या काळात निंदा करू नये. चांगले कर्म करता येतील तितके करावे. नियम क्रमांक चार, व्रताच्या काळात तरी ब्रह्मचर्याचं पालन करण्याचं शास्त्र सांगतं. या काळात तुम्ही आंतरिक आणि शारीरिक पावित्र्य जपायला हवं. शुद्ध राहून भगवान शिवांची पूजा आणि व्रत करावं. नियम क्रमांक पाच, या दिवशी शिवलिंगाची पूजा करण्यासोबतच माता पार्वतीचीही पूजा करावी. नियम क्रमांक सहा, श्रावणात पांढरी फुलं, पांढरं चंदन, अक्षदा, पंचामृत, सुपारी, फळ, गंगाजल किंवा साध्या पाण्याने भगवान शिवपार्वतीची पूजा करावी आणि पूजेच्या वेळी ओम नमः शिवाय मंत्राचा सतत जप करावा. नियम क्रमांक सात, गरिबांना अन्नदान करावं आणि जमेल तेवढं तुम्हाला शक्य असेल तेवढं तुम्ही यावेळी दान करू शकता. नियम क्रमांक आठ, या दिवशी शिवाला केतकी आणि लाल फुलं अर्पण करू नयेत. हळद, कुंकुम, सिंदूर किंवा तुम्ही रोळी देखील अर्पित करू नये. तुळशी, नारळ आणि तीळही अर्पण करू नका. नव नियम क्रमांक नऊ, शिवासमोर शंख वाजवू नका किंवा शंखातून जल अर्पण करू नका. नियम क्रमांक दहा, श्रावण महिन्यात केस किंवा नखे कापू नका. नियम क्रमांक अकरा, श्रावणी सोमवारच्या पूजेमध्ये शिवामूठ अर्पण करण्याची प्रथा आहे, ज्यामध्ये विविध धान्यांचा समावेश असतो. ज्या सोमवारी जी शिवामूठ असेल ती महादेवांना अर्पण केलीच पाहिजे. नियम क्रमांक बारा, श्रावण सोमवारमध्ये वरईचा भात चालत नाही, त्यामुळे शक्य असेल तर इतर उपवासाचे पदार्थ तुम्ही खाऊ शकता, पण वरईचा भात या उपवासाला तुम्ही खाऊ शकत नाही. नियम क्रमांक तेरा, ज्यांना उपवास करायचा आहे परंतु वजन कमी आहे किंवा परत परत भूक लागते त्यांनी उपवासाच्या दिवशी शरीरातील ताकद टिकून राहावी यासाठी खजूर, राजगिरा वडी, सुकामेवा, दाण्याचं कूट किंवा चिक्की अशा गोड पदार्थांचा योग्य त्या प्रमाणात आहार आवर्जून आहारात आवर्जून समावेश ठेवावा. यामुळं पटकन एनर्जी मिळायला मदत होते आणि हे सगळे पौष्टिक असल्यानं आरोग्याला त्याचा काही त्रास होत नाही. नियम क्रमांक चौदा, शक्यतो बरेच जण उपवासाच्या दिवशी जास्त प्रमाणात चहा पितात, यामुळे तुम्हाला दुसऱ्या दिवशी ॲसिडिटीचा त्रास होऊ शकतो. त्यामुळं चहा जेवढा तुम्ही रोज पितात तेवढाच प्या आणि इतर उपवासाचे आवडणारे पदार्थ तुम्ही खा. यामुळे शरीराला कुठलाही त्रास होणार नाही आणि उपवास देखील तुमचा होऊन जाईल. नियम क्रमांक पंधरा, गर्भवती महिलांनी हा हे उपवास करणं खूप शुभ मानलं जातं, कारण फलदायी आणि बाळाच्या दृष्टीने देखील चांगलं म्हटलं जातं. परंतु ज्यांना काही त्रास असेल त्या स्त्रियांनी चुकूनही हा उपवास करू नये किंवा करत असाल तर खाण्याकडे व्यवस्थित तुम्ही लक्ष देऊनच करावा. नियम क्रमांक सत सोळा, सुतक असेल किंवा मासिक पाळी असेल पण तरी तुम्हाला उपवास करायचा असेल तर मनोभावे मनोमन दिवसभर भगवान शिवांचं नामस्मरण करत राहावं, पण पूजाविधी करू नये, तरी देखील तुमचा उपवास फलदायी होईल. नियम क्रमांक सतरा, ज्यांना मधुमेह आहे किंवा आरोग्याच्या काही समस्या आहेत त्यांनी उपवास करू नये, पूजाविधी करावी, भगवान शिवांचं दिवसभर नित्य नामस्मरण करत राहावं. नियम क्रमांक अठरा, श्रावणातील प्रत्येक सोमवारी उपवास करण्याला महत्त्व आहे. प्रत्येक सोमवारी महादेवाला अभिषेक करून काळे तीळ व्हावे, परंतु संकल्प घेतले असल्यास पांढऱ्या तिळाने तुम्ही अभिषेक करू शकता. पुढचा नियम क्रमांक एकोणीस, ज्यांना सोळा सोमवारचं व्रत करायचं असेल त्यांनी देखील श्रावण महिन्यापासून या सोळा सोमवारच्या व्रताला सुरुवात करावी, हे अत्यंत लाभदायक मानलं जातं. नियम क्रमांक वीस, श्रावण महिन्यात केस कापणे, नखे कापणे, दाढी करणे निषिद्ध आहे, पण ही ज्याची त्याची श्रद्धा आहे. नियम क्रमांक एकवीस, श्रावण महिन्यात घरकाम, मालमत्ता खरेदी विक्री करणं शुभ मानलं जात नाही, म्हणून या महिन्यात या कामांपासून शक्य तितकं दूर राहावं. आता मैत्रिणींनो, व्हिडिओमध्ये सांगितलेली जी माहिती आहे ही केवळ माहितीच्या आधारावर आहे. यामधून जेवढे नियम तुम्हाला पाळणं शक्य होईल तेवढे तुम्ही आवर्जून पाळावे. या व्हिडिओतून कुठलीही अंधश्रद्धा समाजात पसरवणं हा उद्देश नाही आहे. ज्यांचा या गोष्टीवर विश्वास नसेल त्यांनी कुठलेही नियम नाही पाळले तरी देखील चालतील, पण ज्यांचा या गोष्ट सर्व गोष्टींवर विश्वास आहे तर त्यांनी मात्र हे नियम नक्की पाळावे. आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांसोबत देखील शेअर करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला देखील नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.